मंत्री पंकजा मुंडे या बीड जिल्हा दौऱ्यावर आल्या असून हेलिकॉप्टरने पोलीस ग्राउंडवर त्या दाखल झाल्या आहेत. आज गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी त्या पोलीस ग्राउंड या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. पर्यावरण व वातावरणीय बदल, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचा बीड जिल्हा दौरा निश्चित झालेला आहे आणि त्या बीड जिल्हा दौऱ्यावर आलेल्या आहेत. त्या चिकलठाणा विमानतळ येथून हेलिकॉप्टरने त्या बीडकडे आलेल्या आहेत. सकाळी 8 वाजता त्या पोलीस परेड ग्राउंड बीड या ठिकाणी त्यांचे आगमन झाले आणि शासकीय वाहनाने त्या शासकीय विश्रामगृह बीडकडे प्रयाण झाल्या. त्यानंतर शासकीय विश्रामगृह बीड येथून आगमन आणि राखीव तसेच विश्रामगृह येथून शासकीय वाहनाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या DPC बैठकीला दाखल झाले आहेत. यावेळी त्यानंतर विश्रामगृह बीड येथून परळी वैजनाथकडे त्या दुपारी 1 वाजता जाणार आहेत. यशस्वी निवासस्थान या ठिकाणी त्यांचे आगमन राहणार आहे. त्यानंतर शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी त्या यशस्वी निवासस्थान परळी वैजनाथ बीड येथून वाहनाने जालन्याकडे प्रयाण करणार आहेत. अशा प्रकारे पंकजा मुंडे मोठ्या उत्साहामध्ये हेलिकॉप्टरने बीड दौऱ्यावर आलेले आहेत.
ब्लेड बंद होऊ द्या रे, पुढून सरकार, पुढून मीडियाचे थोडं.
या संदर्भात अधिक माहिती देत आहे विजय सुरे. विजय, पंकजा मुंडे बीडमध्ये दाखल झाल्या, काय
कोण आले रे, कोण आले?